नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत मोठा ट्विस्ट आला आहे. या मालिकेचं कथानक तब्बल बारा वर्षांनी मागे दाखवण्यात येणार आहे. या मालिकेत ऋषिकेश आणि जानकी हे दोघे कसे भेटले, त्यांची ओळख कशी झाली, त्यानंतर या दोघांचंही लग्न कसं झालं, हा सगळा फ्लॅशबॅक आपल्याला या मालिकेत चार तारखेपासून पुढे पाहायला मिळणार आहे. आता या मालिकेत सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिची सुद्धा एंट्री होणार आहे. कारण सायली आणि जानकी या दोघेही मधुभाऊंच्या आश्रमात एकत्र वाढले आहेत. नुकत्याच या संदर्भाचा एक प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या दोघांचे बारा वर्षापूर्वीचा लुक पाहून प्रेक्षक मात्र चांगलेच भडकले आहेत. कुठल्या अँगलनी या बारा वर्षापूर्वीच्या वाटतात? मधुभाऊ हे तर खूप गरीब होते, मग या दोघीही एवढ्या चांगल्या कपड्यात कशा काय? बारा वर्षाच्या काळात या दोघी अजिबात चेंज झाल्या नाहीत, विशेष करून सायली. सायली आता जशी दिसते तशीच ती बारा वर्षापूर्वी देखील दिसायची. मग सायलीचं आताचं वय किती आहे? ती नक्कीच आता तेहतीस किंवा पस्तीस वर्षाची असेल. मग ती नक्कीच अर्जुनपेक्षा मोठी असेल. एकंदरीत स्टार प्रवाह आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नवीन ट्रॅकचा जो प्रोमो शेअर केलाय त्याच्यावरती बऱ्याचशा नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. यासोबतच सायलीला जो लुक दिलाय त्याच्यावरतीही प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं नाही, एकंदरीत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.